नमस्कार, तर आज आपण एकदम झटपट तयार होणारी टिफिनसाठी कमीत कमी तेल आणि मसाले वापरून सोया चंक्सची भाजी बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण सोया चंक्स भिजवून घेणार आहोत. त्यासाठी एक ते दीड ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे. पाणी छान गरम झालं की यामध्ये आपण एक कप भरून सोया चंक्स टाकणार आहोत. याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम बंद करून पातेल्यावरती झाकण लावून दोन ते तीन मिनिटांसाठी आपण साईडला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण एका कढाईमध्ये थोडंसं तेल टाकून दोन मध्यम आकाराचे स्लायसेसमध्ये कट केलेले कांदे टाकून हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत अद्रक लसूण आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो, ज्याच्या आपण बिया काढून घेतलेला आहे. आता टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमध्ये एकदम छान बारीक वाटून घेणार आहोत. सोया चंक्स आतपर्यंत व्यवस्थित भिजले गेलेत. आता आपण यामधलं सगळं पाणी व्यवस्थित पिळून घेतलेलं आहे. फोडणीसाठी गॅस ऑन करून कढाईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचे. तेल छान गरम झालं की पाव चमचा जिरे, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहे. त्यानंतर यामध्ये आपण लगेचच बनवून घेतलेली पेस्ट टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता ही कांदा टोमॅटोची जी पेस्ट आहे ती आपण छान साईडने तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. त्याला आपण साईडने तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये टाकणार आहे एक चमचा भरून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, हवं तर स्किपही करू शकता. आणखीन थोडा वेळ परतून घ्यायचे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत भिजवून घेतलेले सोया चंक्स. चवीपुरतं मीठ टाकायचे आणि याला अर्धा ते एक मिनिट मध्यम आचेवरती छान परतून घ्यायचे. सोया चंक्स टाकल्याच्या नंतर मध्यम आचेवरती व्यवस्थित परतून झालेला आहे. आता मी यामध्ये टाकणार आहे अर्धा ग्लास गरम पाणी. तर भाजीची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी त्यानुसार कमी जास्त पाणी करू शकता. याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मी यामध्ये टाकणार आहे पाव चमचा किचन किंग मसाला. त्याऐवजी तुम्ही गरम मसालाही टाकू शकता. आता याला आपण लो टू मीडियम फ्लेमवरती साधारण चार ते पाच मिनिटं शिजवून घेणार आहोत. तर चार ते पाच मिनिटे झालेली आहेत आणि आपली सोया चंक्सची भाजी बनवून तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये मी टाकणार आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीने या भाजीला एकदम छान चव येते. हवं तर तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकू शकता. भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. ही भाजी चपातीसोबत खायला एकदम चविष्ट लागते. तुम्हीही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही हा रेसिपी व्हिडिओ पूर्णपणे पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.